मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शहीद जवानांच्या कुटुंबियांना कॉल नांदेडच्या देगलूर येथील भूमिपुत्र सचिन वनंजे जम्मू येथे कर्तव्यवर असताना शहीद झाले आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पत्नी माधुरी वनंजे यांच्याशी फोनवरून संवाद साधत धीर दिला आहे राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी हा संवाद करून दिला

सेवा करताना त्यांना शहीद मरण प्राप्त झालं आहे वीरमरण प्राप्त झालेलं आहे आम्ही सगळे आपल्या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि सगळ्या प्रकारे आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे आम्ही आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू आणि आमच्या ज्या संस्थे आहेत त्यांना देखील आम्ही सगळे या ठिकाणी नमन करतो आणि आपल्यासोबत आम्ही आहोत तेवढंच मला आपल्याला सांगायचं धन्यवाद सर थँक्यू सर थँक्यू नमस्कार थँक्यू